जय शिवराय मी पांडुरंग कदम लक्ष्मण हाके नावाचा या ठिकाणी कोणतरी व्यक्ती आहे कदाचित तो मागास मागास आयोग आयो जो आहे त्याचा या ठिकाणी तो म्हणजे सदस्य होता आणि त्याने राजीनामा सुद्धा दिला होता तो मनोज झरांगे पाटील यांच्या या ठिकाणी तो अवकाश काढण्याचा ठिकाणी प्रयत्न करतोय या महाराष्ट्राचा कालचा जो आंदोलनाचा नेता होता बुडगे महात्मा मनोज झरांगे याला माझं एक लक्ष्मण हाके या ओबीसी चा कार्यकर्ता म्हणून आव्हान आहे मनोज झरांगे तुझी थोडी जर अवकात असेल ना तू आणि तुझ्या चेल्या सपाट्यांना घेऊन एकदा कुठल्याही चॅनलच्या चा घेऊन ये तुझ्या प्रत्येक प्रश्नाचा प्रतिवाद करायला ओबीसी विजयीचा हा कार्यकर्ता तयार आहे तर त्या लक्ष्मण आके तुला सांगू इच्छितो तू दादाच्या औकात काढण्याचा प्रयत्न करू नको मनोज जरांगे पाटील काय चीज आहे हे या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्राने नाही अख्या ना देशाने या ठिकाणी पाहिलेलं आहे तू पाहिलं नव्हतं का काल ह्या भगव वादळ घेऊन या ठिकाणी मराठ्यांचं मनोज जरांगे पाटील या ठिकाणी मुंबईला आले होते त्यावेळेस झोपला होतास का तू तू दादांच्या अवकात करणार आहे तुझी अवकात नाही तू कोण आहे तुला कुत्र ओळखीत नाही परंतु दादांच्या विरोधात बोललं त्या ठिकाणी तू कुठेतरी मोठा उशी या ठिकाणी म्हणून तू भुकायला लागलास आणि दुसरी महत्वाची गोष्ट तू सांगतो काय सांगतो तू की दादांना आणि त्यांच्या चेल्याचा पट दादांना चेलेचा पाटण असते दादाचे मावळे आणि मराठ्यांचे मावळे दादांच्या मागे खंबीरपणे या ठिकाणी उभे आहेत तू कोणाचा कुत्र तू कोणाचा चेलाचा पटा असेल ते आम्हाला माहिती नाही तू दादाला ओपन चॅलेंज करायला तर दादाचा हा मावळा आहे पांडुरंग कदम परभणी जिल्ह्यातून बोलतोय दादाची गरज नाही मी स्वतः येतो कोणत्या न्यूज चॅनल वरती यायचा ठिकाणी तू सांग तुझ्या पुऱ्या प्रश्नाची उत्तर मी देतो तुला बाकीची कोणाची गरज नाही आणि दादाला काय गोष्ट करायला लागलं तू पैसे कोणाचे पैसे आम्ही अरे स्वतःचा कष्ट करून खर्च करून लढणारे आम्ही मराठी आहोत कोणास दहा आम्हाला कोणी पैसे पुरणारे वाटेल का पैसे पुरण्याचे आंदोलन जे असते ते मागच गुंडाळलेली असतात लक्षात आलं का आम्ही मुंबईपर्यंत गेलोत आणि हक्काचं आरक्षण मिळून या ठिकाणी आलेलो आणि तू कोण तू काय आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयत्याची शिकवण तू आम्हाला द्यायला का आम्ही कट्टर सच्चे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो तुझे म्हणायला ना आरक्षणाच्या बाबतीमध्ये दादांनी स्वतः चौंडीला जाऊन या ठिकाणी धनगर आरक्षणासाठी पाठिंबा दर्शवला होता कदाचित त्या ठिकाणी तू तू विसरला असतील परंतु तू कोण्यातरी पक्षाचा या ठिकाणी कुत्र आहेस त्या पक्षाने या ठिकाणी तुला भुकायला सांगितलं असेल म्हणून तू फुकत आहेस तुला खरंच ओबीसीचा कणवळा आहे ना तर मग तू काम करा तुम्ही जो काय न्याय न्याय न्यायाच्या मार्गानं लोकशाहीच्या मार्गानं संविधानाच्या मार्गाने या ठिकाणी तुम्ही निश्चितच या ठिकाणी तुम्हाला आम्ही त्याचा सन्मान करू पण जर तुम्ही या पद्धतीची भाषा करत असाल तर तुम्हाला याच प्रकारच्या भाषेमध्ये या ठिकाणी उत्तर दिलं जाईल तरी कृपया आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नये पुन्हा तु एकदा तुला तुला ओपन चॅलेंजेस तू दादांची गरजच नाही मी एकटाच काफी तुला माझं नाव सांगितलं आवाज तुझा मोबाईल तु नंबर तु मी देतो काही बोलू पंचाई न्यूज चॅनलवरती बोलतो किंवा पूर्ण प्रश्नांची उत्तर द्यायची जबाबदारी माझी लक्षात येते का आम्हाला आरक्षण आम्ही करून मिळवलेलं आहे आमचे बलिदान या ठिकाणी दिलेले आहे आम्ही आमच्या आनंद या ठिकाणी मिळवलेलं आहे आणि हे फक्तचं आमचं शिकवणाचं शिकवण घेत नाही संविधानाच्या लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी घेतोय आणि तू आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण शिकू नकोस प्रनोद दारांगे पाटील यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन माहिती आहे त्यांची रयत माहिती आहे त्यांची सामाजिक ते सुद्धा माहिती आहे आजही आम्ही आमच्या ठिकाणी आम्हाला पेडे खाऊ वाटले धनगर बांधवांनी आरक्षण म्हणून त्यानंतर आमचे वेगवेगळ्या माळी बांधव त्यांचे स्टेटस बघ आमच्या गावाच्या माळी समाजातील बांधवांचे शिवाजी माने नाव आहे त्यांचे विठ्ठल माने नावांचे दहा दहा स्टेटस आहेत मराठ्यांना आरक्षण भेटलं म्हणून या ठिकाणी आनंद झालेले ते आमच्या ठिकाणी बांधव आहेत फक्त तुमच्यासाठी हे जे सर्वसामान्य ओबीसी मधील बांधव असतील वीजेएनटी बांधव असतील वीजेन मधील बांधव असतील किंवा इतर कोणत्याही प्रवर्गातील बांधव असतील त्यांना दुःख नाही पण तुमच्यासारख्या कुत्र्यांना या ठिकाणी मूळव्यात झाल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कोणीतरी भुकायला लावते म्हणून तुम्ही या ठिकाणी भुकत आहात पुन्हा एकदा ओपन चॅलेंज आहे तू कुठेही बोल हा पांडुरंग कदम परभणी जिल्ह्यामधला आहे तुला कोणत्याही न्यूज चॅनलवरती नाही तुम्हाला एखाद्या मैदानावरती तर या ठिकाणी मैदानावरती यायला सुद्धा या ठिकाणी तयार आहे त्यामुळे मनोज जारांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना थोडंसं जपून तुला याही पलीकडच्या भाषेमध्ये आम्हाला सगळ्याच भाषा येतात मराठ्यांना त्यामुळे मनोज जारांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना थोडंसं जपून नाही तर आम्हाला वेगळ्या पद्धतीची सुद्धा या ठिकाणी ऍक्शन घ्यावी लागेल कारण दादांना जर या ठिकाणी कोणी काय बोलत असेल ते मराठी कधीही खपून घेणार नाही त्यामुळे तुर्तसा फक्त तुला शब्दाच्या भाषेत सांगतोय पुढच्या वेळेस तुला या ठिकाणी त्याहीपेक्षा खंबीर भाषेमध्ये म्हणजे दुसऱ्या मराठ्यांच्या भाषेमध्ये या ठिकाणी तुला समजून सांगावं लागेल त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की तुझी भाषा जराशी आवर प्रसिद्धीसाठी आणि कोणीतरी कोणाच्या तरी चाटुगिरीसाठी या ठिकाणी तू तुझी जबान या ठिकाणी सांभाळ एवढेच या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो तुर्तसा थांबतो जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि आपण पुन्हा भेटूयात पुढच्या न्यूजमध्ये धन्यवाद okay. जय महाराष्ट्र